नेहमी या ना त्या कारणानं नाराज राहणाऱ्या पंकजा मुंडेंसमोर आता आणखी एक संकट आ वासून उभं ठाकलंय. वैद्यनाथ साखर कारखान्यातील कर्मचाऱ्यांचा पी एफ थकवल्याप्रकरणी आता नोटीस पाठवण्यात आली आहे. एका प्रकरणातनं वाट काढता काढता दुसरं संकट आता पंकजा मुंडेंसमोर उभं राहिलंय. त्यामुळे ही संकटं जाणीवपूर्वक आणि राजकीयदृष्ट्या निर्माण केली जात आहेत का, अशी शंका Pankaja Munde समर्थक व्यक्त करू लागले.
Pankaja Munde राजकीय चक्रव्यूहात अडकलेल्या गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या. जेव्हा जेव्हा हा चक्रव्यूह भेदण्याचा प्रयत्न केला जातो तेव्हा तेव्हा पंकजा मुंडेंसमोर नवं संकट आ वासून उभं राहतं आणि अनेक वेळा हे संकट पंकजा मुंडेंच्या वैद्यनाथ साखर कारखान्याला धाडण्यात येणाऱ्या नोटिशीच्या रूपात असतं. आता हेच बघा ना, जीएसटीच्या नोटिशीचं प्रकरण ताजं असताना वैद्यनाथ साखर कारखान्याला कर्मचाऱ्यांचा एकसष्ट लाखांचा पीएफ थकवल्याप्रकरणी नोटीस धाडण्यात आली.
Pankaja Munde यांच्या ताब्यात असलेला वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना गेल्या काही महिन्यांपासून बंद आहे. Pankaja Munde यांच्याप्रमाणेच कारखान्याला देखील संकटांना सामोरे जावे लागते आहे. कधी दुष्काळाचं संकट असेल तर कधी वेगवेगळ्या सरकारी यंत्रणांकडून आलेल्या नोटीस असतील. आता पी एफ विभागानं देखील या कारखान्याला कर्मचाऱ्यांच्या थकीत रकमेपोटी नोटीस धाडली असून आता या नोटिसीला कारखाना कसं उत्तर देतो आणि यातून कसं मार्ग काढतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
वैद्यनाथ कारखान्याच्या मागे लागलेलं हे शुक्लकाष्ठ राजकीय षडयंत्राचा भाग असल्याचा आरोप पंकजा समर्थकांनी केलाय.
राजकीय सुडापोटी मुंडे साहेबांचं भाजपसाठी महाराष्ट्रभर असेल, देशभर असेल, एवढं मोठं योगदान आहे, राज्यभर देशभर सत्ता आणली आणि तुम्ही जाणून बुजून ताई सा-, साहेबांच्याच कारखान्याला आणि ताईंच्याच कारखान्याला टार्गेट केलं असताना, ताईंना टार्गेट केलं असताना, ही माझं म्हणणं सरकारची एक चुकीची आहे. स-, सरकारनं मदत न केल्यामुळं वैद्यनाथ कारखाना हा बंद आहे, आर्थिक मदत न केल्यामुळं, त्याच्यामुळं हा पी एफ फंड वगैरे थ-, थकणारच ना, बंद ह्याचा कोण, कोण भरणार पी एफ फंड, कुठून भरणार, त्याचं उत्पन्नच कुठलं काही नाही, सोर्सच नाही, तर भरायचा कुठून त्याचा प-, पी एफ फंड.
वैद्यनाथ कारखान्याला यापूर्वी जीएसटी विभागाची एकोणीस कोटींच्या थकबाकीची नोटीस आली. युनियन बँकेची दोनशे तीन कोटी एकोणसत्तर लाख रुपयांसाठी कारखाना लिलावाची नोटीस आहे. भविष्य निर्वाह निधी विभागाकडून एकसष्ट लाख सत्तेचाळीस हजार रुपयांसाठी दंडात्मक कारवाईचा इशारा देण्यात आलाय. पंकजा मुंडेंसमोरच्या अडचणींचा डोंगर वाढवण्यासाठी ही कारवाई होतीये का, हा राजकीय आरोप प्रत्यारोपाचा भाग आहे. मात्र राजकारणात वनवास भोगावा लागल्याचं आणि दगाफटका झाल्याची खंत पंकजा मुंडेंनी यापूर्वी व्यक्त केली होती.
आज सन्मानजनक केल्याशिवाय तुम्ही लोकांच्या उदरामध्ये, लोकांच्या हृदयामध्ये राहत नाही. वनवास झाला राजकारणात, दगा झाला, फटका झाला, पण तो कशासाठी झाला? एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता हे करण्यासाठी झाला. मग माझा तोटा झाला की फायदा झाला? आधी जेवढे लोक प्रेम करत होते त्याच्यापेक्षा दहा पट जास्त लोक प्रेम करायला लागले.
दोन हा पण जास्त लोक विश्वास करायला लागले. हा फार महत्वाचा माझ्यासाठी झालेला बदल आहे.
भाजपचे ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे यांचा राजकीय वारसा पुढे चालवण्याचं शिवधनुष्य पंकजा मुंडेंनी उचललं. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर पंकजा मुंडेंचा कसोटीचा काळ सुरू झालाय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत चुलत भाऊ धनंजय मुंडेंनी पंकजांचा पराभव केला. या पराभवानंतर काही प्रतिष्ठेच्या ग्रामपंचायती राखणंही Pankaja Munde आणि त्यांच्या समर्थकांना मुश्किल झालं. पक्षाकडून अपेक्षेप्रमाणे संधी मिळत नसल्यामुळे पंकजा मुंडेंनी टाइम प्लीज म्हणत चिंतन मंथन केलं. त्यानंतर शिवशक्ती परिक्रमा यात्रा काढत महाराष्ट्राचा काही पट्टा पिंजूनही काढला. मात्र या परिक्रमेचं फळ काही पंकजा मुंडेंना मिळताना दिसत नाहीये.
शिंदे फडणवीसांच्या डबल इंजिन सरकारमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीची एंट्री झाली आणि महाराष्ट्रात त्रिशूळ सरकार अस्तित्वात आलं. या सरकारमध्ये पंकजा आणि धनंजय या दोन मुंडे भगिनींचं, मुंडे बंधू भगिनींचं खऱ्या अर्थानं मनोमिलन होणं अपेक्षित होतं, ते तसं झालं सुद्धा. मुंडे भाऊ भगिनी सार्वजनिक व्यासपीठावर आणि अनेक पातळ्यांवरती एकत्र असल्याचं दिसून येत होतं. मात्र असं असून सुद्धा अजूनही पंकजा मुंडेंच्या मागे जो काही कारवायांचा ससेमिरा लागलाय तो अद्याप थांबताना दिसत नाहीये. त्यामुळे पंकजा मुंडेंच्या अडचणी काही केल्या कमी होत नाहीयेत हे आता स्पष्ट झालंय.
राज्यसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर पंकजा मुंडे यांच्या नावाची पुन्हा चर्चा सुरू झाली. मात्र भाजपने पुन्हा एकदा पंकजा मुंडेंची निराशाच केली आहे. अशातच Pankaja Munde यांच्या भगिनी प्रीतम मुंडे यांचं लोकसभेचं तिकीट कन्फर्म नसल्याचं बोललं जात आहे. आता या सगळ्या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना ठाकरेंच्या शिवसेनेच्या सुषमा अंधारे यांनी देवेंद्र फडणवीसांना आखाड्यात खेचलंय.
अशोकराव चव्हाणांना निमंत्रण देण्यापेक्षा OBC नेत्या Pankaja Munde यांना त्यांनी राज्यसभेची उमेदवारी दिली असती. परंतु एकेकाळी ज्या गोपीनाथ मुंडे साहेबांची बॅग वागवायचे फडणवीसजी, देवेंद्र फडणवीस लिटरली गोपीनाथ मुंडेंची बॅग सांभाळायचे, तेच फडणवीस आता त्याच मुंडे साहेबांच्या कन्येचं राजकारण समूळ संपवू पाहतात. ही सूडबुद्धी आहे आणि OBC हे उघड्या डोळ्यांनी बघत आहे.
Pankaja Munde यांनी वेळोवेळी मनातली खदखद बोलून दाखवत पक्ष नेतृत्वाची नाराजी ओढवून घेतली. पंकजा मुंडेंच्या या पवित्र्यामुळे त्यांना काही मिळण्याऐवजी अडचणीत भरच पडत गेली. आता राजकीय अस्तित्व टिकण्यासाठी Pankaja Munde वेगळा विचार करणार का, की पक्ष कधीतरी दखल घेईल या आशेवर आणखी वाट पाहणार? या दोन प्रश्नांच्या उत्तरावर पंकजा मुंडेंच्या राजकीय कारकिर्दीची दिशा आणि दशा ठरणार आहे. उदय नागरगोजेसह bureau report, Pudhari news, Beed.